महाराष्ट्र सर्वांचे हार्दिक स्वागत करतोय. आज संगमनेर विधानसभेमध्ये मतमोजणी सुरू असून टफ फाईट होत आहे. बाळासाहेब थोरात तसेच अमोल खताळ या दोघांमध्ये टफ फाईट झाली असून एकंदरीत 3 राऊंड पूर्ण झालेले. त्यामध्ये अमोल खताळ यांनी 6,000चं एकंदरीत लीड घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कार्यकर्त्यांची गर्दी जमलेली आहे. चला पटापट लाईव्ह या. या ठिकाणी कार्यकर्त्यांची या ठिकाणी जमवाजम झालेली आहे संगमनेरमध्ये, तुम्ही पाहू शकता. आणि आपण लाईव्ह या ठिकाणी बघतोय. संगमनेर विधानसभेमध्ये मोठी अपडेट या ठिकाणी झालेली आहे. बाळासाहेब थोरात गेली 40 वर्षापासून या ठिकाणी ते सेटिंग आमदार आहेत, पण ते यावेळेस पिछाडीवरती पडलेले आहे. 3 फेऱ्या पूर्ण झालेल्या आहे आणि अमोल खताळ यांना 6,000चं लीड मिळालेलं आहे. तर आपल्याला लवकरच हा निकाल स्पष्ट होईल, क्लिअर होईल. तुम्ही पाहत राहा आपल्या चॅनलवरती लाईव्ह. आता चौथी फेरीचा निकाल पण या ठिकाणी येणार आहे, तर प्लीज सर्व पटापट लाईव्ह या. या ठिकाणी पाहू शकता. कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. साहेबांचा निकाल किंवा निवडणुकीचा निकाल पाहण्यासंदर्भात त्यांची मोठी उत्सुकता लागलेली आहे. आता लवकरच ती चौथ्या फेरीचा देखील या ठिकाणी आपल्याला निकाल दिसणार आहे.
लवकर चौथ्या फेरीचं पण आता आपल्याला ऐकायला मिळेल. तुम्ही 5 मिनिटं होल्डवरती राहा. संगमनेर विधानसभेमध्ये पहिल्यांदाच असे निकाल आलेला आहे की बाळासाहेब थोरात हे पिछड्यावरती आलेले आहेत आणि गेली 6,000 मतदानाचा जवळजवळ दोघांमध्ये फरक आहे. आता चौथ्या फेरीचा रिझल्ट अगदी काही 2-3 मिनिटांमध्येच आपल्याला समजू शकेल. तर कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी गर्दी झालेली आहे कार्यकर्त्यांची, पाहू शकता. काय म्हणता मग?
जय श्रीराम.
काय निवड निकालाची उत्सुकता लागली काय? बाबा काय म्हणता मग? संगमनेर विधानसभा काय सांगतात, काय सांगतात?
अमोल खताळ निवडून येतील लाखोच्या मताने.
असं सांगायचं आहे तुमचं? शांततेत मतदान पार पडलं संगमनेरमध्ये, कुठल्या प्रकारचं काय नाही. कोण?
अमोल खताळ.
का बरं असं काय घडलंय यावेळेस या विधानसभेला?
शहरामध्ये विकास
पण ते भावी मुख्यमंत्री म्हणून तर आपण सगळ्यांनी मतदान केले साहेबांना, तर 40 वर्षामध्ये आमदार आहेत.
माहिती आहे, त्यांची वर सत्ता येत नाही. आणि मुख्यमंत्री मंत्री कसं काय होतील?
आता नवीन काय, नवीन आमदार आल्यानंतर काय विकासाची काय सांगणार, कोणता विकास पाहिजे? पहिल्यांदा आम्हाला प्रायोरिटी 5 कामं करून दे,
आम्हाला इकडे रोजगार हमीचे काम पाहिजे, MIDC झाली पाहिजे, रोजगार रोजगार.
म्हणजे MIDC झाले पाहिजे. आता संगमनेर पुन्हा नाशिक मध्ये संगमनेर एवढं मोठं सिटी आपले हायवे रोडच्या मध्येच, तर मग याच्यामध्ये डेव्हलपमेंटचे मोठे मोठे प्रोजेक्ट आले पाहिजे.
हा.
शेतकऱ्यांच्यासाठी कोल्ड स्टोरेज नाही, एखादा टोमॅटो जर काय.
जे शिक्षण
हा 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 नवीन पण.
परिवर्तन घडवावा हीच आमची विनंती आहे.
हा अच्छा, तुम्ही कुठले आहे?
आणि संगमनेर जिल्हा दीनानाथ भाऊसाहेब ठाकरे.
तुमचं नाव काय आहे? तर बघितलं का आपण? बघितलं का असं ना आपण आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या चॅनलवरती दादांनी आपल्याला इंटरव्ह्यू दिलेला आहे आणि सगळं महाराष्ट्र तुम्हाला बघतोय दादा, तर पाहू शकता. तर बोलायचं आहे का तुम्हाला? बोला काहीतरी. अरे सगळं महाराष्ट्र बघतोय लाईव्ह. कोणाला काय बोलू नको प्रत्यक्ष, पण.
किती फेर निकाल लागला, किती फेऱ्या झाल्या? हा, कोण आघाडीवरती त्याच्यावरती? अमोल खताळ आघाडीवरती. हा हा तुम्हाला हा निकाल अपेक्षित होता का, असं होऊ शकते? शेवटी जनतेने निवडणूक हातात घेतलेली दिसते. जनता नाही की मतदान राज बोलतोय बोलतोय. ठीक आहे. तर आपल्याला आता सातवी चौथ्या फेरीचा निकाल लवकरच आपल्याला समजू शकेल. तर प्लीज तुम्ही होल्डवरती राहा. फेरी नाही कळत. पण
कोणत्या चॅनलवर?
फेऱ्या नाही कळत, पण डायरेक्ट शेवटला कळत ते बात.
हो, इकडे काय वरती बाकी काय चालू आहे बघ.
वरती हा ते पण आहे. तर
नाही. हे तुम्हाला बंद नाही करता येत.
कसं आहे, शेवटी त्यांचं पाहून माझं काय आमचे प्रेक्षक वर्गांना बघायला कळायला पाहिजे ते पण. तर आपण ही आता चौथी फेरीचा निकाल लगेचच आपल्याला समजेल. तर तुम्ही पटपट लाईव्ह जोडा आपल्यासोबत या ठिकाणी. चौथी फेरी पण आपल्याला समजू शकेल. चार्जिंगच गेली आता कामात.